कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष तथा ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच पार पडली. बैठकीत ठाकरे शिवसेनेसह काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेही पदाधिकारी उपस्थित होते. संदेश पारकर यांनीच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी अशी मागणी बैठकीमध्ये करण्यात आली. त्यानुसार संदेश पारकर यांनीही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचं मान्य केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर.
आपण आता आहोत कणकवलीचे माजी नगराध्यक्ष आणि उबाठा शिवसेना या पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्या निवासस्थानाच्या बाहेर. संदेश पारकर यांच्या निवासस्थानी नुकतीच उबाठा शिवसेना या पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक पार पडली आहे. त्या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कणकवली नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी संदेश पारकर हेच उमेदवार असल्याची माहिती मिळत आहे. आता त्याच्यामध्ये एक मुख्य मुद्दा आहे, संदेश पारकर हे उबाठा शिवसेना पक्षाचे उमेदवार असणार की कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार असणार, हा मुद्दा मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. वास्तविक संदेश पारकर यांच्यासह उबाठा शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आहेत, सुशांत नाईक असतील किंवा आणखी काही असतील, या सर्वांनी दोनच दिवसापूर्वी पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबई येथे भेट घेतली होती. या भेटीमध्ये नेमका काय तपशील घडला ते अद्यापपर्यंत कळू शकलेले नाही. मात्र नगरपंचायत निवडणूक अर्ज भरण्याचा कालावधी सुरू झाला आहे. समोरील भाजप पक्ष अगदी जोरात तयारी करतो आहे. अशावेळी संदेश पारकर मात्र गेले कित्येक दिवस मौन राखून होते. त्या संदेश पारकरांनी आज आपल्या निवासस्थानी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक बोलवली. बैठकीमध्ये पारकर यांनी सर्व कार्यकर्त्यांची मतेही जाणून घेतली आहेत आणि याविषयी सायंकाळी चार ते साडेचार या दरम्यान संदेश पारकर हे पत्रकार परिषदही घेणार आहेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संदेश पारकर हे नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उतरत असल्याची खात्रीशीर माहिती आता आपल्याला मिळत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.